कोल्हापूरची हद्दवाढ झाली पाहिजे. गेल्या 53 वर्षापासून हद्दवाढ झालेली नाही. कोल्हापूरची लोकसंख्या त्यावेळी 46ला होती, त्याच्यापेक्षा आता दहापट वाढलेली आहे. त्यामुळं हद्दवाढी संदर्भात सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, मंडळाचे अध्यक्ष, कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. शिवाजी पेठेत डिजिटल बोर्ड लावला, मंगळवार पेठेत लावला, आज बुधवार पेठेमध्ये डिजिटल बोर्ड लावलेला आहे. त्यामुळे हद्दवाढ ही काळाची गरज आहे. नैसर्गिक वाढ ही हद्दवाढीची झालीच पाहिजे. ग्रामीण भागातली जी काल जी 41 सरपंच एकत्र येऊन त्यांनी जो काही या ठिकाणी हद्दवाढीला विरोध केलाय, या विरोध करण्याचं काही कारण नाही. शहराच्या सगळ्या सुविधा तुम्ही वापरता आणि हद्दवाढीला विरोध करता. खरं तर महाराष्ट्र शासनाला हा अधिकार आहे, डायरेक्ट नोटिफिकेशन काढून हद्दवाढीचा निर्णय त्यांनी घ्यावा. 18 गावं 2 MIDC या सहित ही कोल्हापूरची हद्दवाढ व्हावी आणि ती हद्दवाढ जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, हा इशारा आम्ही या ठिकाणी देतोय.